करून माझ्या पाठीवरती आता शबासकीची थाप टाकलेली आहे. मी आपला मनापासून आभारी आहे. बक्षीस हे बक्षीस असतं. अरे बाबा, बक्षीस हे बक्षीस असतंय. घरातही पाणी असतंय, देवाऱ्यावरही पाणी असतंय, पण देवाच्या पाण्याला तीर्थ म्हणतात. घरातही अन्न असतंय, देवाऱ्यावरही अन्न असतंय, पण देवाच्या अन्नाला महाप्रसाद म्हणतात. शेंगदाणे आणि गुळ एकत्र केला की त्याचा महाप्रसाद होतो आणि दारू आणि शेंगदाणे एकत्र केले की त्याचा चकना होतो. पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान भान जाण म्हणून माझ्यासाठी सुनील भाऊ शितोळे यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. सुनील भाऊ, मी आपला मनापासून आभार आहे. बागायतदार मधु काका शितोळे यांच्याकडून सुद्धा कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून माझ्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. काका, मी आपला मनापासून आभार आहे.
प्रशांत चंद्रकांत शितोळे चालू कुस्तीवरती 500 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. धन्यवाद.
शबास. या मुलींच्या कुस्तीचा सुद्धा फार मोठा संघर्ष आहे. इथपर्यंत पोचायचं, ये वयामध्ये
पुढे बसणाऱ्यांनी खाली बसा.
नट्टा पट्टा करायच्या वयामध्ये, लाली लिपस्टिक लावायच्या वयामध्ये, नथनी मुरणी पायात पैंजण घालायच्या वयामध्ये मुली कुस्त्या करायला लागलेल्या आहेत. टाळ्या करा दोघांसाठी एकदा टाळ्या. शबास. कोई किसी को कम नहीं है. दोनों भी महिला पैलवान दिलो जान से लढ रहे हैं. कोणीच कोणाला कमी नाही. रिंकूच्या मगरमिठीतून निघून आलेले आर्या पुन्हा पलीकड रिंकू आक्रमक झालेले आहे. ज्या तालमीमध्ये धनश्री फंड, भाग्यश्री फंड सराव करतायत त्या तालमीमध्ये रिंकू नलवडे सराव आलाय आणि अमोल कोळेकर, बापू कोळेकर सारख्या कुस्ती कोच कडे सराव करते आर्या Pailwan. बाहेरून बोलू नका हो कोणी, बसा खाली. माझी विनंती आहे हो, मी आपला पोरगावून आलेला माणूस आहे. बसा खाली, माझी विनंती आहे राव, बसा की खाली. प्रत्येकाला कुस्ती दिसली पाहिजे, मागून कुणीतरी कुस्ती बघायला लागल्या. आज खरोखर कुसेगाव पडवीकरांचं कौतुक आहे. आज खर्चच करायचा मर्दुमकीवरती, पुरुषार्थावरती. आरा राबा, मोहन दादा, दिलीप दादा, संतोष भाऊ, विनोद भाऊ, आज एवढ्या पैशामध्ये इथं लाखाने खर्च चालू आहे. आज एवढ्या पैशामध्ये इथं गौतमी पाटील 3-3 दिवस नाचून गेली असती, पण इथं तसं नाही, खर्चच करायचा मर्दुमकीवरती, पुरुषार्थावरती, म्हणून असं कुस्तीचं मैदान आहे.
हरिभाऊ तांबे 51 रुपये. धन्यवाद.
प्रकाश शितोळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. किरण भोसले यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. नाना सोनवणे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे.
दादा हो ना इकडे.
पोलीस पेनुशेठ शितोळे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस.
अरे ते हो तिकडे. ए दादा, ए बाळा, ए ए कड बाजूला हो ना.
शबास.
ए कड बाजूला हो. ए खाली बसा, खाली बस, ए खाली बस, नाही तर हो बाहेर. ए बाळा, ए दादा बस ना खाली. माग दिसत नाही म्हणून ते म्हणतात. दादा आहे का जागा तिथे? आहे का जागा? मागं हो ना तू. खाली बसा.
साईडला हो.
कोणतं कळा नाही.
चांगला चांगला.
चांगला.
आता कुस्ती गुणावरती लागली आहे. पहिला गुण कोण घेईल त्याला विजय घोषित केले जाईल. ओ ओ, करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. आणि रिंकू नलवडे संपलेल्या कुस्ती.
कुस्ती शबास.
ए चालू वर्षीची गदेची मानकरी ठरलेली आहे. रिंकू नलवडे गुणावरती विजय झालेले आहे.
या आता झालेल्या कुस्तीवरती प्रताप शितोळे यांचे 200 रुपये, प्रशांत चंद्र.